विशेष गाड्यांचाही समावेश आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सशस्त्र सेना ध्वजदिनानिमित्त आज नागपूरमध्ये निधी संकलनाचा प्रारंभ झाला. सैनिकांच्या कर्तृत्वाचं मोल आपण कधीच करू शकत नाही, मात्र त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून सैनिकांच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभं राहणं आपलं कर्तव्य आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. आपल्या सेनेने जो आदर या ठिकाणी प्राप्त केला आहे तो खरोखर मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण सर्वांनी बघितलं की आज ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सेनेनं संपूर्ण जगाला आपली शक्ती दाखवली आहे आणि आता जगातल्या शक्तिशाली देशांमध्ये भारत आणि भारतीय सेनेचा समावेश होतो, ही आपल्या सर्वांकरता अत्यंत गौरवाची बाब आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. आपले सैनिक देशाला सुरक्षित ठेवतात, म्हणूनच आपला देश विकसित होऊ शकतो. सैनिकांमुळे आपण सर्वच आपलं जीवन जगू शकतो, आपल्या जीवनात प्रगती करू शकतो, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.